मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
आता आपण वळूया तुझ्या आत्ताच्या तुला नुकतंच अवॉर्ड मिळालेलं IFFI in Goa film festival लंपनसाठी. So त्याकडे वळूया. लंपनची आयडिया कुठून कशी आली आणि how you have executed it?
तर प्रकाश नारायण संत हे माझे फार पहिल्यापासून आवडते लेखक होते. म्हणजे त्यांची 4 पुस्तकं आहेत, 4च पुस्तकं आहेत फक्त. मग त्यातलं वनवास आहे, दुसरं शारदा संगीत आहे, पंखा म्हणून आहे, आणखीन झुंबर म्हणून आहे. हे 4 पुस्तकातूनच त्यांनी फक्त लंपन नावाच्या मुलाच्या आयुष्यातल्या कथा लिहिलेल्या आहेत. आणि ते साहित्य माझ्याकरता खूप माझ्या मनाला भिडलेलं असं साहित्य पहिल्यापासून होतं. तर सोनी लिव्हवरती आपण पिच करत असतो ना कुठे कुठे जाऊन काय काय, तो सोनी लिव्हवरती आशिष गोळवलकर नावाचा एक तेव्हा मराठी अधिकारी होता. तो मला म्हणला की तुझ्याकडे लिटरेचर बेस्ड काही असेल तर घेऊन ये. तर अनेकदा आधी लंपनवरती काम करण्याचे प्रयत्न करून झालेले होते. म्हणजे सचिन कुंडलकरला करायची होती, मोहित टाकळकरला करायची होती. अनेक लोकांनी त्यांच्याकडे जाऊन राईट्स मागितलेले होते, घेतलेले होते अनिरुद्ध दीक्षितांकडे जाऊन. पण it had never realised, म्हणजे एक्झिक्यूट झालीच नव्हती शेवटपर्यंत.
Execute नाही झालं.
तर मी म्हटलं बाबा माझ्या डोळ्यासमोर एक साहित्य आहे असं, पण मला विचारायला लागेल ते. आणखीन ते मालगुडी डेजचा फ्लेवर आहे त्याला म्हणलं सगळा. तो म्हणला आणतं तू. मग मी तेव्हा निपुण धर्माधिकारी म्हणून डिरेक्टर आहे, तर त्याला तो सेन्स आहे खूप छान. तर मी त्याला विचारलं तू करशील का, कारण त्यांनी त्याचा ऑडिओ बुक केलं होतं.
ओ.
हां, तो म्हणला हो अरे मला खूप जवळच आहे, माझ्या मनाच्या जवळचं साहित्य आहे ते. मग मी अनिरुद्ध दीक्षितांच्या घरी गेलो सरळ कराडला. त्यांना विचारलं की तुमच्याकडे याचे राईट्स आहेत का, वनवासचे राईट्स आहेत का? ते म्हणले हो आहेत राईट्स, खूप लोक आले खूप लोक गेले, पण कोणी काही केलं नाही. तर परत ते ओपन झालेत, कारण आपण वर्षभराकरता घेतात लोक, काही करत नाही.
हो, नाही करत.
तर मी त्यांना म्हणलं की हा चेक, मला हे राईट्स पाहिजेत. ते राईट्स मी घेऊन आलो. मग त्याच्यावर आम्ही प्रेझेंटेशन केलं आणि फार सुंदर पुस्तक आहे ते वनवास. आणि ते मग बाय the time आम्ही ते सगळं मटेरियल बनवलं तोपर्यंत आशिष गेला होता, तोपर्यंत सुगतो मुखर्जी म्हणून दुसरा आला होता तिकडे, जो अजूनही आहे. We read it out to him. आणखीन त्याला ते खूप आवडलं. मग तिकडे दानिश म्हणून आहेत, त्यांना पण ते खूप आवडलं. आणि खूप कष्टाने ते लिहिलं, चिन्मय केळकर म्हणून रायटर आहे, त्यांनी लिहिलं ते. आणि ते इतकं सुंदर झालं, इतकं सुंदर झालं की आता
त्यांच्या ओरिजिनल कथेचं नाव काय?
त्यांच्या 4 कथा, त्यांचा कथासंग्रह आहेत लंपनचे, वनवास, शारदा संगीत,
हां हां.
हे पहिले दोन.
हां.
त्यातल्या वनवासच्या कथांवरती आपण एक ही सिरियल केली.
अच्छा.
एपिसोडिक आहे ते, प्रत्येकाची एक एक स्टोरी आहे किंवा काही ठिकाणी दोन स्टोरीचं मिळून एक आहे.
अच्छा. ओ! अच्छा.
7च एपिसोड आहेत फक्त, 7 एपिसोड्स आहेत, त्याच्यामध्ये 10 गोष्टी आपण कव्हर केल्या आहेत.
अच्छा.
तर ती सिरियल खूप सुंदर झाली. आणखीन आता International Film Festival of India IFFI गोवामध्ये आता 2024चं भारतातल्या सगळ्यात बेस्ट सिरीजचा अवॉर्ड, म्हणजे त्यात बाकी सगळे web Series, म्हणजे त्याच्यामध्ये कोटा फॅक्टरी होती, त्याच्यामध्ये जुबिली होती, त्याच्यामध्ये स्कॅम होती, या सगळ्या सिरियल होत्या.
हं. Web series you can say. हं. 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 ओह! ओह!
पण या सगळ्या सिरियल्समध्ये आपली serial it was the best serial, सगळ्या सगळ्या serial, we got the best serial award.
अच्छा. आणि त्या सगळ्या गाजलेल्या आहेत या? हां. अच्छा. wow यार, Congratulations.
हो, ते आपल्याकडे मराठीमध्ये त्याचा कोणालाच सिग्निफिकन्स पण नाही कळला म्हणजे काय, कारण आपल्या मराठी प्रेक्षकांचा एक काय म्हणूया, टीव्हीवरती फुकट जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत बघत नाहीत.
हो. You said it. <laughs> I can only say you said it.
म्हणजे आता Sony लिव्हवरती जाऊन 200 रुपये भरून ती सिरियल बघण्याचे कष्ट कोणी घेत नाही.
Yes. हं.
त्यांनी आम्हाला सांगितलं की कोणी लोकं बघतच नाही तुमची सिरियल मराठी, तुम्हाला कशाला द्यायचं काम, मराठी लोक पाहतात कुठे सिरियल तुमची. म्हटलं तेही बरोबर आहे. प्रकाश नारायण संतांची पुस्तकं खपतात तरी कुठे म्हणले, आवृत्त्या किती निघाल्या, निघाल्या म्हणलं बरोबर. तो म्हणला मराठी लोकं पुस्तकं वाचत नाहीत, मराठी लोक खर्च करून सिनेमा बघत नाहीत, मराठी लोक फक्त फुकट असेल ते पौष्टिक, हे आपलं मराठी लोकांचं तत्व आहे.
खरं तर आपण हं.
आणि आपला मराठी समाज जितका बोंधू आहे ना तितका बोंधू समाज दुसरा कुठलाही नाही, हे मी आता कॅमेरासमोर सांगतो. याचं कारण नुसते ओरडतात, मराठीची गळचेपी होतीये, मराठी भाषेची पिछेहाट होतीये, या ना मग पुढे.
आणि करायला पुढे येत नाही. हं.
कधी कधी असं वाटतं की अरे
या करा, पैसे घाला त्यात.
का पैसे खर्च करा ना तुम्ही, मी गंमत
जेव्हा तुम्ही म्हणजे तू काय मी काय, आपण आपली माझ्या मी नेसेसिटीज बाजूला टाकलेल्या आहेत ॲट टाइम्स. ॲट टाइम्स नाही, आत्तापर्यंत, आत्ता पिक्चर केला तेव्हा सुद्धा मी बाजारात जाऊन 5 पैशाची पिन पण घेत नाही तेव्हा, जेव्हा की I know that I have to put all my money aside for this.
नाही आता मी exactly तर चिंटू मी जेव्हा केला, मी याची गंमत सांगतो, गोरेगावला ओबेरॉय मॉलमधला जो हे आहे
हो.
मल्टिप्लेक्स आहे, तिकडे मी आणि पुष्कर श्रोत्री उभे होतो. आणि तेव्हा काहीतरी मालिनी 3D काहीतरी असा एक सिनेमा लागला होता, क्राईम होता, ॲडल्ट फिल्म होती. शेजारच्या ऑडीमध्ये चिंटू लागली होती. माझ्या माहितीतली एक मराठी फॅमिली तिथे आली, 2 मुलं, आई वडील. मला वाटलं आपल्या चिंटूला आले, म्हणलं या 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 या. ते म्हणले तुम्ही इकडे कुठे? म्हणलं आपली फिल्म आहे चिंटू. हो का? म्हणाले नाही आम्ही ते ही बघायला आलो. म्हणलं मालिनी काहीतरी काहीतरी सिरियल होती. म्हणलं अरे तुझी 2 लहान मुलं घेऊन तू एका सिरियलला चालला आहेस, ही as good as a blue film आहे, तू हे का नाही बघत? तर म्हणलं आम्ही MarathiCinema बघत नाही. म्हणला हां, तो टीव्हीला येतो ना,
हा.
आम्ही टीव्हीला आलो की MarathiCinema बघतो. तर आता मी लंपन ज्याने सांगतो की लंपन बघा यार, त्याला व्ह्युअरशिप नाही म्हणून मला चॅनल म्हणते की तुम्ही नका करू पुढचा सीझन.
That's what happens यार.
दुसरा सीझन मी त्यांना म्हटलं दुसरा सीझन करूया, ते म्हणले अरे खूप चांगलं आहे रे तुमचं, पण कोणी बघत नाही रे.